नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज बनवणार आहे मी मँगो शिरा. मँगो शिरा बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. एक वाटी साखर, एक वाटी रवा, एक मँगो, तूप एक वाटी, बदाम, काजू आणि विलायची. चला आता एक कढई ठेवते. कढई ठेवून आहे ना आपण रवा आहे ना भाजून घेऊ. रवा आहे ना हा मी जाड रवा घेतला. जाड रव्याचा शिरा आहे ना छान होतो. रवा आहे ना हा आपल्याला असा मस्त लाल भाजून घ्यायचा. चला मी रवा भाजण्यासाठी थोडंसं तूप टाकते. हे बघा आपला रवा आहे ना छान असा मस्त लाल भाजून झाला. असा लाल रवा भाजला ना शिरा खूप छान असा खमंग लागतो. चला आता रवा आहे ना मी एका प्लेटमध्ये काढून घेते गार होण्यासाठी. रवा गार होतो तोपर्यंत आपण आंबा कापून आहे ना त्याचा गर काढून घेऊ. आपण आहे ना या चमच्याने ना आंब्याचा गर आहे ना काढून घेऊ. असा आहे ना गर काढला ना आंब्याचा पटकन निघतो. हा आंब्याचा गर आहे ना हा मिक्सरमध्ये टाकून आपल्याला आहे ना बारीक करून घ्यायचा. हे बघा अशी आंब्याची ना अशी बारीक अशी पेस्ट करून घेतली.
रवा थंड झाला आता.
आपण आहे ना साखर टाकून घेणार आहोत. आपल्याला आहे ना जेवढी लागेल तेवढी साखर टाकायची. गरम पाणी करून घेतलंय ते आता आहे ना रव्यामध्ये टाकून घेते. आपण आहे ना एक वाटी गरम पाणी टाकलं होतं. आता ती साखर वितळेपर्यंत आहे ना आपल्याला रवा असाच हलवत राहायचा. झाकण ठेवून आहे ना हे 5 मिनटं आहे ना रवा शिजवून घेऊ. 5 मिनटं झाले, आता आपण झाकण काढून बघू. बघा आपला रवा आहे ना छान वाफवला. आता आपण आहे ना त्यात आहे ना आंब्याचा ज्यूस केलेला आहे ना टाकून घेऊ. आंब्याचा ज्यूस आहे ना आपल्याला पूर्ण रव्यामध्ये असा एकसारखा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे आपल्या रव्याला आहे ना मँगो चांगल्या प्रकारे मिक्स होईल. एक वाटी तूप घेतलं होतं ना आपण आहे ना त्यात आता रवा आपला छान फुलला. आता त्यात आहे ना आपण एक वाटी तूप आहे ना परत टाकून घेऊ. तेवढं पण तूप घालणार आहोत आपण. काय होतं असं आपण आहे ना तूप नंतर घातलं ना तर आपला रवा आहे ना छान फुलतो आहे ना, आपला असा खूप छान होतो नंतर तूप घातल्यानंतर. अशी ना एकदा अशी ट्रिक करून बघा. आपण आहे ना हे काजू घेतले 2-3, त्याचे आहे ना असे बारीक बारीक तुकडे करून घेऊ. 5 बदाम घेतले त्याचे पण आहे ना आपण असे बारीक बारीक तुकडे करून घेऊ. जास्त बारीक पण नाही करायचे आणि जास्त जाड पण नाही ठेवायचे आपल्याला. विलायची घेतली आपण, ती विलायची पण आहे ना अशी फोडून घेऊ. आता आपण आहे ना विलायची ड्राय फ्रूट्स टाकून घेऊ.
बघा, आपला आंब्याचा शिरा किती छान झाला. कलर पण आपण कलर पण नाही टाकला, एक मँगोनीच आपल्या शिऱ्याचा कलर किती छान झाला. तुम्हाला हवा असेल तर आणखीन तुम्ही कलर पण टाकू शकता, पण मला काही आवश्यकता नाही वाटत. खूपच छान असा कलर आला आणि किती छान मँगोचा शिरा. मुलांना तर असा मँगोचा शिरा खूप आवडतो, असा एकदा नक्की करून बघा. तुम्हाला माझ्या मँगो शिऱ्याची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखा मँगो शिरा करून बघा.